खुर्ची कुणी अशी ठेवली? पोहे चालू का? चपाती चालू? जा तिकडे ठेव, मागं सरून ठेव खुर्ची जा. तो काय वॉटरमेलन घेऊन येते का मग? हे करायचं, खायचं वॉटरमेलन. हा, कुणा कुणाला खायचंय? नितीन दादा हाय. नितीन दादा, कसे आहेत तुम्ही? हा? कोणती भाजी? मटकीची एक केलेली भाजी, डाळीची आमटी एक आहे. मग कुठले देऊ? थांब, आता वॉटरमेलन आणणार आहे मग. मी टाकते. धर. सांडू नको खाली. चल बाहेर हो आता, झाले ना सब. शांत बस आता, जा बाहेर. शांत बसायचं एका जागेवर. जावा, निघा. बोला ना बाकीचे, कमेंट करा पटपट. चला, लाईव्हला जॉईन व्हा. संपली? नाही आता बास बास. हो, आयडेंटिटी कार्ड कुसावं? हे आयडेंटिटी कार्ड असं टाकतात का बाळा? ज्यूस काय? पाणी ज्यूस वय द्यायचं. आई येते, थांब. आई येते, देते ना. बसायचंय वय, बसायचंय. ते नको आता, झालं. दिलंय ना तुला एक बार, एक बार दिलंय ना. बा बस. तिथली खाल्ली का देवा बसली? चव घेऊ नको त्याची. हा, कॉफी येते, कॉफी चहामध्ये. कॉफी खायची कडू लागते, ते खायची नसते कॉफी, दुधामध्ये हे करायची. संध्याकाळी करते कॉफी 4 वाजता, प्यायला करते 4 वाजता. ती पण कॉफीच आहे, वेगळ्या प्रकारची कॉफी आहे. संध्याकाळी करूया ना आपण, संध्याकाळी कॉफी करू हा? हम्म? संध्याकाळी 4 वाजता करू कॉफी सगळ्याला. उतर खाली चल. बोला की, कमेंट का करत नाहीये बाकीचे? कुठे गायब झाले? पोहेच आहेत, खाऊन देऊ का मटकीचे? मग थांब, मी थोडा वेळ थांब, येते आई, द्यायचंय खाऊ. खाली बच्चूने, इकडं तिकडे ढुकू नको, खाली बस, खाली बस. पडचीन, चालू नको इकडून तिकडून. बसते तर पडचीन पडचीन. चला तिकडे जाऊ बाहेर, चला बाहेर जाऊ. कृष्ण चल बाहेर जाऊ. बाजीराव दादा हाय ताई, हाय बाजीराव दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण तुमचं बाजीराव दादा? जेवण झालं? साऊ तिथं हात लावू नको, आले वरड तुला. उतरायचं ना खाली. मी चालली तिकडे, यायचंय का कृष्ण तुला? मी चालली, चला मी चालली, मी चालली. चला साऊ, मी चालली का म्हणजे माझं काम आहे म्हणून चालली मी. चल उतर खाली. काला नाही माझ्याकडे उत्तर. चल पटकन उठ, चल उतर खाली. आ पाणी. बाजीराव दादा जय मल्हार. उषाताई हॅलो, विशाखाताई हॅलो. उषाताई कशा आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून उषाताई. साव नको ना गं त्रास देऊ अगं. हा येस तर फक्त थोडा वेळ शांत राहा, तुला देते सगळं खायला, ते घेऊन येते ती.
ते लेबर कुठे गेलं नाही माहिती, शॉपर पण कुठे गेलं माहिती.
आहे की ह्याच्यामध्ये?
कम्प्युटर बकर करलं ते कुठे गेलं माहितीच नाही मला.
आणि मग ह्याच्यामध्ये नाही बघितलं का बॅग मध्ये? बघितलं का? आहे का मग?
नाही.
मग कुठं टाकलं?
शाळेत पडलं असं ना, तर ते बॅगेत टाकलं होतं, मग ते पडलं.
देते हुडकून, थांब. नसेल तर मग घेतलं तुझं कोणीतरी.
भूक लागली.
बाजीराव दादा म्हणतात जय मल्हार. उषाताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद उषाताई, खूप मनापासून आभार आहे उषाताई तुमची. उषाताई काय चालू आहे? अरे बोलते ना बेबी, आली स्कूलमधून ते सांगते. आली बघ आई. उषाताई मी मस्त आहे. उषाताई आवरली का काम? आवरली ना. बाजीराव दादा लाईक केले ताई, धन्यवाद बाजीराव दादा, मनापासून आभार आहे. उषाताई हसतात ते, उषाताई हो करतात ते.
अरे आता येऊ दे, दम लागला कृष्ण मला. अरे हो, दम लागला, 2 मिनिटं.
उषाताई तुमचं झालं का हो जेवण उषाताई? बाजीराव दादा म्हणतात युट्यूबर कशाचं युट्यूबर, युट्यूबर व्हायचं एवढं सोपं नाही राहिलं बाजीराव दादा. लय पॉझिटिव्ह होती पण आता थोडीशी निगेटिव्ह निगेटिव्ह होत चालली. एवढं सोपं राहिलंच नाही युट्यूबवरती काम करणं, लय अवघड झालं युट्यूबवरती काम करणं.
खाली उतर. इथं नसतं ठेवायचं. चल. मिळाले पैसे.
हा हा तीन ना किती झाले?
नाही काढले. ते सारखं मिस कॉल दिलेले 120 रुपये, 116 रुपये पडले.
हो आता देऊ नका. प्रशांत दादा भिंतीवरती काय आहे हो? माय भिंतीवरती पाले पडेल तुमच्या अंगावरती. उषाताई स्वयंपाक सुरू आहे ताई. ओके ओके, करा स्वयंपाक. अरुण दादा दीदी नमस्कार.
हॅलो,
नमस्कार अरुण दादा, कसे आहेत तुम्ही?
कुठे आहे?
स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून.
का गं? काय झालं?
बोललं की खोकला लागतो, बोललं की खोकला लागतो.
मग भैयाला सांगायचं ना, पाणी भरला आता असला विचारायला विचारायला.
बोलली मला.
प्रशांत दादा विशाखा सिस्टर चलो पुणे, चलो पुणे.
रोजा बाबाला
पुणे में है और क्या पुणे, चलो पुणे.
मी म्हणलं इकडे तुझ्या
पुण्यामध्येच आहे अजून काय पुणे चलो.
जडलं तुझं.
हा.
उषाताई, प्रशांत दादा कसं आहे? उषाताई कोठे आहेत?
घरीच आहे.
मी घरीच आहे उषाताई. प्रशांत दादा म्हणतात मी मस्त आहे.
तरी पण दाखवायचं ना बाहेर
सार्थक दादा म्हणतात ते हाय ताई.
खाल्लं का काय?
प्रशांत दादा म्हणतात मी विशाखा सिस्टरकडे आहे.
अगं नाही खाल्लं कोण दुखतं गं बाहेर.
कुठे एरिया? उषाताई हो का प्रशांत दादा? सार्थक दादा तब्येत बरी नाही दिसत ताई.
लई दारू तयार करायला लागली.
हो सार्थक दादा, जरा तब्येत बरोबर नाही. केवल दादा, विशाखाताई नमस्कार. नमस्कार केवल दादा, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून केवल दादा. उषाताई केवल दादा नमस्कार. प्रशांत दादा म्हणतात भाचीसाठी आईस्क्रीम.
कॉलेज जातात.
ती रोज मला मागते.
पैसे भेटायला सांगितलं.
ज्यूसचं झालं ना, गारवा ज्यूसचं, रसाचं, उसाच्या रोज मागते.
अगं नाही घेऊन असतो रे. 7.5 हजार. व्हायचे ना. ए बाबू तरी बाहेर टाक.
नाही देत मग.
हे टाकून द्या आपल्या मुंग्या लागतात. ते मिस कॉल देत होतो ना आपण, त्याचे पैसे कट झाले.
प्रशांत दादा दिसली माझी भाची. हो ना. केवल दादा म्हणतात उषाताई नमस्कार.
आपण बघायचो ना त्या नंबरला चेक करून पैसे आले का, पैसे आले का. 116 रुपये.
प्रशांत दादा म्हणतात देत जा रोज.
आता 400 रुपये ठेवले बॅलन्स.
नाही देते, एक्झाम चालू आहे तिची म्हणून नाही देते.
मी म्हणलं सर बॅलन्स ठेवायचं 400 नाही नुसतं म्हणलं ठेवायचं चालतं.
तिला बोलले शेवटच्या दिवशी देणार.
म्हणलं काय प्रॉब्लेम आहे का? नाही म्हणलं काय नाही. ते पॉलिसीसाठी खरं वेळ लागला, नाही तर मी कधीच घरी आले असते 10:30ला.
केवल दादा दीदी तुझ्यासाठी.
पॉलिसीवाले लोक म्हणजे ते ह्याच पैशातनं बायकांनी पॉलिसी काढली. हां, मग त्याच्यामुळे ते नाही का ते माहिती का ते
भाग्यश्री ताई बोला बोला. अगं भाग्यश्री ताई तब्येतच बरोबर नाही आहे ग माझी.
नाही. आणि वर्षाला भरायचे आहे 750, 500, 150 रुपये, काय प्रॉब्लेम आहे?
उषाताई गेले का काय तुम्ही? उषाताई प्रशांत दादा लहान आहे हे अजून, लहान आहे ना म्हणूनच नको वाटतं ताई.
वर्षातनं एकदा भरायचं म्हणलं. आपण पण काढले ना तसलं ते, मग मला पण आग्रह करत होते.
परत तिला सर्दी झाली, खोकला तिला एकदम लगेच काय होतं प्रशांत दादा, तिला लगेच कफ होतो, त्याच्यामुळे मग आम्ही देतच नाही तिला.
म्हणलं सर तू काढलं नाही का म्हणलं कधी? एवढंच म्हणलं मला सांगता येणार नाही ते. तर म्हणलं वर्षाने भरायचे ते पैसे. त्याच्यात कळेल का त्यांना आता हे तर नाही म्हणलं, थोडं पहिले कळलं.
बाजीराव दादा म्हणतात युट्यूबर कधी होणार? बाजीराव दादा युट्यूबर. केवल दादा भाग्यश्री ताई नमस्कार.
जाऊ दे, ते पप्पांनी सांगितलं होतं ना मला काढायला. त्यांचे माझ्या दोघांचे भरायचे. मी म्हणलं मी चालले पट्ट्या घ्यायला.
भाग्यश्री ताई काय झालं?
म्हणलं काय तुझं म्हणलं नाही, मी आधी विचारलं होतं म्हणलं पैसे म्हणलं मागवतो म्हणलं 2,000
खोकला येतोय. उषाताई आहे. स्वयंपाक करतात. हा विसरलीच होती उषाताई आहे म्हणून. प्रशांत दादा देत जा. हा उषाताई स्वयंपाक सुरू आहे.
3-3.5 रुपये भारी
ओके, ज्यांनी लाईव्हला लाईक केलं नाही त्यांनी लाईव्हला लाईक करा आणि पटपट जॉईन व्हा. नवीन आहे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाग्यश्री ताई दूध नको देऊ तिला प्यायला. दूध नाही देत, दूध नाही देते, गार ज्यूस नाही देत. ज्यूस मागते ती, रोज मागते मला उसाचा रस प्यायचा. तिच्या फ्रेंड जातात ना प्यायला, मग तिची पण इच्छा होती जायची. मग मी तिला सांगते शेवटच्या दिवशी आपण जाऊ. मग नाही काय बोलत, चालते. म्हणजे तुझी एक्झाम आहे ना, मग तुला सर्दी होईल, मग परत एक्झाम नाही देता येणार. मग ठीक आहे बोलते. मग नाही, मग मला परत विचारलं पण नाही परत की चल म्हणून बोलले नाही मला एक बार पण.
उषाताई तू बनवते, हात तेलकट आहे म्हणून कमेंट करेल.
शनिवारी
तू बनवते, अरे व्हिडिओ काढ मग.
वाटत नाही वार शनिवार ना,
कोणाचा व्हिडिओ बघ, लय व्हायरल झाला तुपाचा.
वार शनिवार केला असं म्हणते मी.
मला आठवण नाही आता. उषाताई तुम्हीच टाकलेला, प्रीतीताईंचा का काहीतरी?
बाबा कुठे? आणि बाबा कुठे?
नाही ना, क्रांतीताईंचा. क्रांतीताईंचा 44,000 लोकांनी बघितले. क्रांतीताई तूप कसं बनवायचं व्हिडिओ टाकलाय बघ, भारी व्हिडिओ बनवलाय, 44,000 लोकांनी बघितलाय व्हिडिओ. प्रशांत दादा बर्फ टाकून द्यायचं नाही, बर्फ तर आम्हाला आवडतो ना, तिथं गेला मागणार ती. भाग्यश्री ताई तू पण दुधाचा चहा नको घेऊ. अचानकच अगं कप झालाय, सर्दी नाही काय नाही काय नाही, नुसता कप झालाय, कप आणि खोकला. उषाताई हसतात ते. मी पाहिलाय पूर्ण व्हिडिओ पण आठवणच नक्की कोणाच आहे. क्रांतीताईंचाच आहे पण क्रांतीताईंचाच व्हिडिओ 44,000पर्यंत केलेला आहे. तुपाचा खूप भारी व्हिडिओ बनवलाय त्यांनी. म्हणजे असं आहे, कधी कुठला व्हिडिओ व्हायरल होईल हे सांगू शकत नाही. त्यांना तरी वाटलं का आपण आता तूप बनवतोय आणि ह्याचा व्हिडिओ लोक पाहतील, पाहतात. तूप अजून काही लोकांना माहीत नाही तूप कसं बनवतात, त्याच्यामुळे व्हायरल होईल. मी पण गावाकडे गेल्यावर आता टाकणार आहे तुपाचा व्हिडिओ. माझी आजी बनवती, मग आजीला घेऊनच बनवणार आहे तूप, ताक, दही आणि श्रीखंड. बघ तुला बनवता आलं तरी तू टाकू शकतेस. आयडिया देते एक व्हिडिओ कसे बनवायचे त्याचे. उषाताई भाग्यश्रीताई नमस्कार. उषाताई म्हणतात ओन आहे. हा हा चालेल. भाग्यश्रीताई काळजी घे, थोडा दिवस वरील उत्तर वरील थोडे दिवस होशील बरी. हा भाग्यश्रीताई डेली ब्लॉग टाकलेला आहे मी, सगळ्यांनी बघा. अगं माझा राहिलाय पाहायचा, पाहिल मी नक्की. नको नको, संपलेत ते. मलाच काढायला वेळ भेटत नाही का डेली ब्लॉग काढायचं पण. मी रोज प्रयत्न करते, आज काढायचा आज काढायचा उद्या काढायचं, पण काय
आता काठी खातो का? आता काठी खातो तू?
टाइमच भेटत नाहीये.
काय खातो का? काय खातो का?
कमेंट करा पटपट. उषाताई, भाग्यश्री खूप हुशार आहे, तिचे व्हिडिओ एक नंबर असतात. तिला सुचतं ग डेली ब्लॉग काढा. मला तर काढायला कळतच नाही बाबा, आता काय बोलायचं तिला. कस काय बोलते ते, चालता बोलता चालता बोलता बोलते. मी तिचे व्हिडिओ सगळे बघितले. कुठं गाडीत बसली आणि कुठं आम्ही इकडे चाललो ना, आम्ही इकडून आलो ना, आता आम्ही बॅग काढतोय. तिला लय भारी जमते. आपल्याला कळत नाही, आपलं तत तत म म म होतं, गप बसतो जरा, हा आता आम्ही चाललो असं. तिचं तसं नाही होत. भाग्यश्री ताई, कल्याणचे चॅनल मोनो झाला ना ग? माझा पण चॅनल मोनो झाला भाग्यश्री ताई. भाग्यश्री ताई, thank you, thank you. Mono म्हणजे हाफ मोनो झाला, फुल मोनो नाही झाला, हाफ मोनो झाला. भाग्यश्री ताई, व्हिडिओ बघून फॉलो करायचा प्रयत्न करायला तुला पण सवय होऊन जाणार नाही. डेली ब्लॉग निसर्गा सोपं कठीण आहे, फक्त सवय व्हायला उशीर आहे. कठीण आहे डेली ब्लॉग. काय झालं? काय? बघ काय म्हणतोय. हा, दीदीला सांग, दीदीला. भाग्यश्रीताई, हो का? अभिनंदन तुला पण. धन्यवाद, धन्यवाद भाग्यश्रीताई, धन्यवाद. मला खरं तर 3000वरती हाफ मोनो करायचा नव्हता, पण माझा वॉच टाईम एवढा कमी होत गेला, एक वर्षाच्या वरती गेलं ना. मग तिथून मी ज्यावेळेस लाईव्ह स्टार्ट केलेली आणि व्हिडिओ स्टार्ट केले होते, त्याच्यामुळे नवीन नवीन ज्यावेळेस मी लाईव्ह घेत होते त्याच्यामुळेच लोकांनी मला खूप रिस्पॉन्स दिला होता. आता एवढा रिस्पॉन्स नाही, त्यावेळेस लोकांनी खूप रिस्पॉन्स दिला होता मला. नवीन लोक होते, नवीन सबस्क्राईब होते, त्याच्यामुळं एवढा डाऊन होत होता. रोजचा 100, रोजचा 200 वॉच टाईम कमी होता. त्याच्यामुळे विचार नाही केला, म्हणलं असं पण आपला चॅनल डाऊन जाणार आहे, तसं पण हाफ मोनो करून घ्या, आता काही टेन्शन नाही, कमी होत नाही हाफ मोनो.
माझं पण झालं तुझे.
भाग्यश्री ताई, सोपा कंटेनर आहे डेली ब्लॉगमध्ये. आपण काही पण दाखवू शकतो, भांडण, कॉमेडी, आपल्या घरातला प्रॉब्लेम, तुझ्या मनातल्या गोष्टी. हो, तुझं एक बरोबर आहे, सोपा कंटेनर आहे. म्हणजे आता सपोज मी वेब सिरियल बनवते, म्हणजे मला कलाकार गोळा करावे लागणार, वेब सिरियल लिहावी लागणार, वेब सिरियलला साहित्याला त्याला खर्च येणार.
सॉरी. पण डेली ब्लॉग आपण चालतं बोलतं म्हणू शकतो आपल्याकडून. आपण एकटा आणि आपला मोबाईल असला तरी होऊन जातं. हे पण तुझं खूप बरोबर आहे, पण तेवढा पण मला टाइम नाही ग. त्याच्यामध्ये आवाज नाही पाहिजे बाकीच्यांचा, काय नाही पाहिजे. मी असा आवाज पोरांचा आणि कसं बनवणार? ज्यावेळेस ही झोपलेले असतात त्यावेळेस बाकीचे पण झोपलेले असतात. मी त्यावेळेस गवळण बनवत होते बघ, तुला आठवत असेल, खूप भारी गवळण होत्या. त्यावेळेस मग लोक पाहत होती, पण ह्यांना त्रास होता बाकीच्यांना ना, म्हणून त्याच्यामुळे थोडे शांतच बसले. माझ्या पण डोक्यात आहे डेली ब्लॉग टाकायचं, जेणेकरून लोकांपर्यंत आपले विचार गेले पाहिजेत. आणि खूप काही साठा आहे माझ्याकडे की आपण बनवू शकतो तशा पद्धतीने. बघू, प्रयत्न तर करणारच आहे डेली ब्लॉग बनवायचा. तशी मी पाहतच असते सर्वांनी टाकलेले व्हिडिओ की कशा पद्धतीने बनवलेत, त्याच्यामुळे त्याचा पण एक आपल्या व्हिडिओचा बाहेरच्यांना म्हणजे बघू शकता चॅनलवाले पण की ह्यांनी कशा प्रकारे व्हिडिओ बनवले, आपल्याला कशा प्रकारे बनवता येईल. आणि मला जसं केवळ दादा बघतात, उषाताई म्हणतात ऑन, ठीक आहे बनवा बनवा तूप बनवा. केवळ दादा म्हणतात व्हिडिओ मस्त. केवळ दादा सुपर चॅट करा दिदीला आमच्या. ठीक आहे, नाही केलं तरी चालेल सुपर चॅट, एवढं काय नाही. केवळ दादा मला फक्त पाहायचं होतं फर्स्ट टाइम के कशी म्हणजे काय दाखवत आहे. पण हे तर सुपर चॅट तुमचं दाखवते केवळ दादा तुम्ही की फर्स्ट टाइम केलेला, पण YT मध्ये नाही आलं अजून. YT studio मध्ये दिसत नाहीये सुपर चॅट. बघू 2 दिवस वाट बघायला ही काय होतंय ते. केवळ दादा सुपर चॅट करा दीदीला आमच्या. हो भाग्यश्री ताई, काही होत नाही, चालतं का? फॅमिली म्हटल्यावर ब्लॉक म्हटलं तर मुलांचा आवाज येणारच, लोक बघतात. सिंपल फॅमिलीवाले लोक घरामध्ये कसे हँडल करतात. ओके ओके, बहुतेक मी गावाकडे गेल्यावरती सुरुवात करेल, कारण माझं लहानपण वगैरे आहे थोडं डोक्यात. विचार पण करेल अजून. शांत थोडीशी बसली की थोडी कॉमेडी पण आठवेल, त्याच्यामुळे बघू. प्रयत्न तर तसंच चाललाय. कलाकारांचं एवढंही नाही, पण आपण स्वतःही केलं तरी करेल ही होईल म्हणून. भाग्यश्री ताई, कसं आहे नाही की त्यांच्या मुलांचा आवाज चालणार नाही, फक्त गाण्यांचा आवाज त्यांच्यामध्ये नकोच ना, तर तिच्यामध्ये काही पण चालतं. हो ना. समाधान आहे, समाधान. हाफ मोनो चॅनल झालेला आहे आपला.
समाधान झालं का? हो हो, हाफ मॉनिटाईज झालं. सरसाठी समाधान. Congratulation, thank you. देते की आहे ना. काय म्हणले? दिली. भाग्यश्री ताई गेली काय? हा, नक्की नक्की भाग्यश्री ताई, मी प्रयत्न करेल मुलांचं पण घ्यायचं. उलट माझी मुलं तर लय कॉमेडी बाज आहेत. हा, कृष्णाचे तर स्माइलवरती सगळे फिदा होते. आणि फॅमिलीमध्ये लोक पण पाहतात छोट्या मुलांना की गावचं काय चाललंय, कृष्णाचं काय चाललंय, त्याच्यामुळे ती बघणारे आहेतच व्हिडिओ. तब्येत बरोबर नाही सावं सावा. भाग्यश्री ताई, सकाळी उठून गावच काय आहे, सोसायटीमध्ये ओरडतील की येडे का काय. सकाळी उठून तू झाड झोड करू शकते, रांगोळी काढू शकते, तू ब्रश करताना दाखवू शकते किंवा तू घरातल्या सगळ्या स्वयंपाक, धुणं, भांडी किती लोकांचं बनवते, किती वेळेमध्ये आवरते, सगळं तू टाईमनुसार एक एक व्हिडिओ अपलोड. एकदम छान माहिती दिल्याबद्दल आभारी आहे खूप मनापासून भाग्यश्री ताई. भाग्यश्री ताई, ताई तुमचं खूप मनापासून आभार आहे. केवल दादा, जेवण झालं का? नाही झालं जेवण. करायचं जेवण. ते सारखं कॅमेरा घेतले आमच्या घरच्यांना आवडणार नाही. स्वयंपाक करताना कॅमेरा, पोरीला आवरताना कॅमेरा, मोबाईल. तर तसे डेली रुटीनचं माझ्याकडे खूप काय आहे. तिला घेऊन मी स्कूलमध्ये चालले वगैरे खूप काय आहे. पण चालत नाही सारखं मोबाईल हातात घेतलेला, त्याच्यामुळे थोडंसं इश्यू आहे, बाकी काही नाही. नाहीतर खूप काही व्हिडिओ बनवले असते. आणि मिस्टरांनी थोडा सपोर्ट केला असता माझ्याबरोबर व्हिडिओ, तर बाकीच्या कलाकारांची म्हणजे एवढी काय गरज लागली नसते तुला. नवरा बायको कॉमेडी व्हिडिओ आम्ही चालता बोलता, आमची तर एकरी सारखे चालता बोलता अशी चेष्टा मस्करी असते की बस.
सॉरी. केवल दादा, चला रे दवाखान्यात जाऊया दीदीला घेऊन. हा हा, आता तेच होणार आहे, मी नाही गेली तर.
मम्मी,
5 मिनिटात आले. डाऊन आहे माझी तब्येत, पण थोड्या वेळ का होईना लाईव्ह घ्यावायची इच्छा होती. परत घेता येणार नाही लाईव्ह आणि बंद ठेवून पण नाही चालणार आता ना. ठीक आहे, चला बाय, भेटूया परत. घेता आली तर घेईल ना, नाहीच येणार घेता मला लाईव्ह, कारण माझी तब्येत खूपच डाऊन आहे त्याच्यामुळे. पण घेईल नंतर या सर्वांना. चला बाय बाय, धन्यवाद, आभार आहे खूप मनापासून सात जणांची ज्यांनी लाईव्हला लाईक केल्याबद्दल. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप.